ऐका ना, मी काय म्हणते, बाहेर एवढा छान पाऊस पडतोय, आपण मस्त खेकडा भजी बनवूया. खेकडा भजी म्हणजेच कांदा भजीही काही ठिकाणी म्हणतात. तर चला मग बनवूया ही मस्त कुरकुरीत अशी खेकड्या भज्याची रेसिपी. नमस्कार, अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर इथं आपण खेकडा भजी बनवण्यासाठी तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलेत. कांदे कापत असताना स्लाइस एकदम पातळ झाल्या पाहिजेत, तरच कांद्याचे ते अगदी खेकडा भजी एकदम छान होतात. आणि कांदा कट केला की असा थोडासा हातानं चुरायचा, म्हणजे काय होतं, कांद्याला पाणी सुटतं. आता आपण ह्या चुरलेल्या कांद्यात अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून परत आपण थोड्या वेळासाठी हे हाताने दाबून असं एकजीव करायचं, म्हणजे मिठाचं पाणी सुटतं. आपल्याला ह्या भज्यामध्ये वरून पाणी अजिबात घ्यायचं नाही. कांद्याला जे मिठाचं पाणी सुटतं त्यात मावेल तेवढंच आपण पीठ घालणार आहोत, त्यामुळं यात पाण्याचा अजिबात वापर होणार नाही. तर हे आपण दहा मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आणि दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांद्याला बरंच पाणी सुटलंय. अगदी पिळलं तरी थोडं पाणी खाली पडतं, इतकं पाणी आलंय कांद्यात. तर चला आपण याच्यामध्ये आता पीठ घालूया. आपण भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण इथं एक दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तांदळाचं पीठ वापरल्यामुळं भजी आपले कुरकुरीत होतात. आणि एक वाटी बेसन पीठ वापरणार आहोत. इथं आपण पिठाचं प्रमाण कांद्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच कोट करायला घ्यायचं. पिठाचं प्रमाण जर जास्त झालं तर भजी असे दाटल्यासारखे होतात, त्यामुळं पिठाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही. इथं आपण एक चमचा लाल तिखट आणि ओवा थोडासा क्रश करायचा हातावर आणि त्यात टाकायचा. यात जास्त काही आपण टाकणार नाही आहोत दुसरं. आणि हे आपण आता कांद्याच्या ज्या सुटलेल्या पाण्या आहे त्याच्यामध्येच आपण हे मिक्स करणार आहे. तर हे बघा, आपलं पीठ आता याच्यातच तयार होईल. मी वरून अगदी एक थेंबसुद्धा पाणी घेणार नाही किंवा घेतलंही नाही इथं मी. हे बघा, आपलं पीठ अगदी सैल झालंय आणि दहा मिनिटांनं परत अजून सैल होईल हे, त्यामुळे जास्त वेळ हे ठेवायचं नाही. आपण एकदा पीठ कालवलं की पटकन भजी तळून घ्यायचे, कारण हे कांद्याला परत पाणी सुटतं. तर इथं आपलं पीठ बघा मगापेक्षा पण आता जास्त मऊ दिसतंय, सैल. तर आता चला, हे कांद्याची भजी आपण जेव्हा खेकडा भजी टाकतो ना तेव्हा हे असे पसरून टाकायचे. खेकडा भजी असे कसे खेकड्यासारखे वेगळ्या आकाराचे असतात, गोल होत नाहीत, त्यामुळे असे पसरून टाकायचे.
अशा पद्धतीनं पसरून टाकायचे हे. आणि तेल आपण सुरुवातीला एकदम जास्त कडक करून घेतले. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि हे मीडियम फ्लेमवरच आपण तळून घेणार आहोत, त्यामुळं भजी अगदी कुरकुरीत होतात. हे अशा पद्धतीनं आपण मीडियम फ्लेमवर हे आपण तळून घेणार आहोत. हे बघा आपले भजी अगदी कुरकुरीत कडक झालेत. आता आपण काढून घेऊयात. दिसतात की नाही अगदी मस्त खेकड्यासारखे. हे बघा अगदी मस्त भाजलेत. हे असे भजी तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने बनवलं तर अगदी बाहेर जसे ठेल्यावर मिळतात तसे भजी होतात. फक्त काही थोड्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. इथं आपण ही दुसरी बॅच टाकून घेतोय. भजी कधीही असा गोल एकदम जास्त पीठ घेऊन टाकायचं नाही, थोडंसं पीठ घ्यायचं आणि पसरून असं सैल टाकायचं, म्हणजे कुरकुरीत होतात आणि छान भाजले जातात. तर इथं आपण हे भजी बनवताना एक तीन चार टिप्स लक्षात ठेवायच्या. पहिलं म्हणजे कांदाच्या स्लाइस करताना अगदी पातळ करायच्या. पिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं, आवश्यक आहे तेवढंच पीठ वापरायचं, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तिसरी गोष्ट, तेलाची फ्लेम, तेलाची जे टेम्परेचर आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, तेलाचं टेम्परेचर मीडियम ठेवायचं आणि मंद आचेवर अगदी खरपूस भजी भाजायचे, जेणेकरून ते खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत लागतील. ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्यात आणि भजी बनवलेत तर नक्कीच तुमचेही भजी बाहेर जसे ठेल्यावर बनतात तसेच बनतील. तुम्ही करून बघा कसे होतात, मला नक्की सांगा. आपल्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एखादं छानसं कमेंट करा. तर बघा इथं आपली ही दुसरी बॅच ही तळून झाली आहे, तर आपण आता ही काढून घ्यायची आहे. हे बघा किती रंग मस्त एकदम एकसारखे सगळे भजी भाजलेत आणि रंग पण छान आलाय आणि अगदी कुरकुरीत आवाज तर येतोय. अशा पद्धतीनं तुम्ही भजी नक्की बनवून बघा, खूप छान होतील.
तर चला आपण थोडीशी भज्यासोबत खायला झणझणीत मिरची भाजून घेऊया. मिरची टाकताना थोडीशी त्याला चीर घालायची, नाहीतर कसं होतं तेलाच्या टेम्परेचरमुळं आत वाफ तयार होते आणि मिरची फुटते. त्यामुळे त्याला अगदी छोटीशी चीर मारायची आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. तर चला बघू शकताय आपले किती छान आणि मस्त असे कुरकुरीत भजी झालेत. तर तुम्हीही नक्की बनवून बघा. तर चला परत भेटू एका छानशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत <clears throat> धन्यवाद.